नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मग ऐकली असेल कालची न्यूज तुम्ही, सरकारी हॉस्पिटलमध्ये निशुल्क सेवा बंद. घ्या आंधभक्त. अरे हे भाजप सरकार फक्त आणि फक्त हे बिझनेसमॅनचं आहे रे, सर्वसामान्य लोकांचं सरकार नाहीये. मी पहिल्यापासून सांगतोय तुम्हाला, सुधरा रे सुधरा, वाट लागणार आहे वाट सर्वसामान्य लोकांची. ह्यांनी फक्त व्यवसाय करणाऱ्या लोकांचं कर्ज माफ केलं, शेतकऱ्यांचं कर्ज अजून माफ नाही केलं. फक्त कर्ज माफ कोणी केलं? उद्धव साहेबांनी केलं कर्ज माफ. अरे कुठं नेऊन ठेवणार आहे गरिबांना तुम्ही? आधीच खिशात पैसे नाहीत, अजून भिकारी करता का? काय मस्करी लावले का सर्वसामान्य लोकांची? ज्या आईला काँग्रेस काळामध्ये जरा बरं होतं, सीएनजीचे रेट कमी होते, पेट्रोल कमी होतं, डिझेल कमी होतं. ह्यांनी डिझेल वाढवलं, सी एन जी वाढवला, पेट्रोल वाढवलं, जिकडून मारता आणि तिकडून मारायला लागले ते. आणि लाडकी बहीण योजना ही फक्त बायकांना वाटतं की ह्याला आपल्या दीड हजार महिन्यात येतं, बरं आहे बरं आहे. अरे लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली यांनी लूटमार चालू केली आहे. इकडे पैसे कवर होत नाही म्हणून इकडून रेट वाढवा त्या लाडक्या बहिणीला, त्या इकडून कुठून ना कुठून काढून तुमचे तुम्हाला द्यायचं चाललंय. तुमच्याच घरातले पैसे घेतात आणि तुम्हाला देतात. चारशेचा सिलेंडर झाला चौदाशे रुपयाला, सॉरी चौदाशे नाही बाराशे रुपयाला. विचार करा थोडा, म्हणजे बारीक सारीक गोष्टी आहेत की आपल्याकडूनच घेतात आणि आपल्याला देतात आणि येड्यात आपल्यालाच काढतात. केव्हापर्यंत सर्वसामान्य लोकांना त्रास होणार आहे काय मला माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे, तुम्ही जर अजून जर ह्यांच्या पाठीशी उभं राहिले ना बी जे पीच्या, वाट तुमची लागणार आहे, एवढं लक्षात राहू द्या. अरे विचार करा, हे काँग्रेसवरती नाही का इलिंग्स लावतात की बाबा तुम्ही असं काहीच केलं नाही केलं नाही. आणि I T park कोणी आणला पुण्यामध्ये? शरद साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणला. एवढे हिंजेवाडी, खराडी, येऊन I T park वगैरे, मगरपट्ट्या आहे, काय कुणी केलं सगळे? काँग्रेस काळातच झालेलं आहे ना सगळे. मग बी जे पी काय नाही, बी जे पीने काय झेंडा लावलाय? काहीच नाही. फक्त आणि फक्त मी हिंदू मी हिंदू. अरे काय नाही, तुम्ही आम्ही सर्व एक आहे. मी स्वतः हिंदू आहे, पण मी सगळ्यांना सांगतो जातपात काय नसती, सगळं आपण एकच आहे. हे फक्त जातीच्या नावाखाली राजकारण करून यंदा एवढंच करता आलंय. बी जे पीच्या काळामध्ये पुलवामा अटॅक कसं काय होतो, तिथं एवढं बारूद कसं काय येतो, हां ह्यांच्या वेळेस हमले का झाले, काँग्रेसच्या काळामध्ये हमले का नाहीत झाले? याचा पण बारीक साऱ्या गोष्टीचा विचार करा आणि विचार करून इथून पुढं काय असेल तर तुमचं मतदान करा. अवघड आहे बघा तुमच्या पद्धतीने भाई. कसं असतंय माहिती आहे का, शेवटी ज्याची त्याची इच्छा असते, आपण काही जास्त सांगू नाही शकत. जय महाराष्ट्र.